आंबेडकर प्रतिविशेषाच्या मस्तकावर अवतरले नसून ती तुम्हा आम्हासारख्या गोरगरीब जनतेच्या तळहातावर वसलेली आहे, असा विज्ञानवादी संदेश देणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी अशी भीष्म प्रतिज्ञा घेणारे क्रांतिगुरु लहुजी साळवे, अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल करोडो हिंदूंच्या हृदयी विराजमान झालेले हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, कैलासवासी लोकनेते आदरणीय मशनाजीराव निलमवार साहेब, प्रथमतः या सर्व महान पुरुषांना आणि त्यांच्या महान कार्याला त्रिवार कोटी कोटी अभिवादन. आदरणीय विचारमंच, वेळेअभावी सर्वांची नावे घेऊ शकत नाही, मला 5 मिनिट देण्यात आलेले आहे. आदरणीय विचारमंच, उपस्थित या ठिकाणी बहादर असे मतदार बंधू भगिनींनो, मित्र, या साळव हनुमान मंदिराच्या प्रांगणामध्ये आज या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हाला साष्टांग दंडवत. मित्र हो, होऊ घातले नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी कॉर्नर अशी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आपले या ठिकाणचे नगराध्यक्षाचे उमेदवार कैलासवासी मसनाजीराव निलमवार साहेबांची धर्मपत्नी मनोरमाताई निलमवार साहेब, निलमवारताई, या ठिकाणचे काँग्रेस पक्षाचे दोन उमेदवार चैतन्य भाऊ व्यंकटराणा रोहिलावार, तसेच आमचे काकू प्रेमलाताई इतापे जोशी यांना या प्रभागातून भरघोस अशा मतांनी या ठिकाणी विजयी करायचा आहे आणि ते 100% या ठिकाणी विजयी होतील, यामध्ये काही दुमत नाही. कारण एवढा मोठा असा जनसमुदाय या हनुमान मंदिराच्या समोर उपस्थित आहे. या ठिकाणची विजयाची नांदी आजच या ठिकाणी विजय घोषित केले तर काही वावगं ठरणार नाही. कारण मित्र, एकीकडे धनशक्तीचा वर्षाव या देगलूर शहरामध्ये गल्लीबोळामध्ये चालू आहे. 2 नंबरच्या धंद्याच्या माध्यमातून सट्टा बट्टा मिलंडे अंदर बाहेर तिरट याच्या माध्यमातून अमापासा 2 नंबरचा धंदा काळा पैसा या देगलूर शहरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून वाटण्याचा कुटील डाव या ठिकाणी चालू आहे. 5-25 कार्यकर्ते चलेचे पटेल या ठिकाणी आले असतील, प्रत्येकाला 50,000, 1 लाख, 2 लाख अशी प्रत्येकाची किंमत या ठिकाणी चालू आहे. अरे आपण का कोणते जनावर नाही, त्यांच्या आमिषाला आपण या ठिकाणी बळी पडत आहेत. प्रत्येकाची आपली एक किंमत असते. लाखो करोडोंचा असा आपला हा शरीर जर या ठिकाणी विकायचा असेल तर त्याची किंमत कुठे 2000, 3000 मध्ये आपण देऊ शकता का? हे मला तुमचा प्रश्न आहे. कारण त्यांचा काळा पैसा आहे, त्यांचे कोणती तुरीची पट्टी नाही, सोयाबीनची पट्टी नाही, कापसाची पट्टी नाही, ना कोणत्याही या ठिकाणचे ऊसाची पट्टी नाही. तर त्या काळ्या पैशातून आपलाच पैसा या ठिकाणी देण्याचं काम ते करत आहेत. आपल्या युवकांना बेरोजगार करण्याचं काम ते करत आहेत. युवकांना देशोधडी लावायचं आणि त्यांच्या मार्फत या ठिकाणी दहशतीचं राजकारण करण्याचं काम या मंडळीच्या माध्यमातून आपल्या या विभाग प्रभागामध्ये करण्याचं काम करत आहेत. ते कुठेतरी आपला हाणून पाडायचं आहे. अरे, जे नेते आपल्यासाठी दिवसरात्र या ठिकाणी झगडत असतात, व्यंकटाण्याच्या माध्यमातून असेल, संजीवनाच्या माध्यमातून असेल, बालाजी अण्णा रोहिलावरच्या माध्यमातून असेल, प्रत्येकाच्या सुखदुःखाला, प्रत्येकाच्या अडीअडचणीला, रात्रीला दिवसा कधी हाक द्या सहज भेटणारे आपले नेतृत्व आपले या प्रभागामध्ये सतत काम करत असतात. त्यांना सोडून इतर प्रभागातून आपल्या प्रभागामध्ये दहशतीचं वातावरण जर कोणी करत असेल तर त्यांचा कुटील डाव या ठिकाणी हाणून पडायचा आहे. आणि ह्या ठिकाणचे भ्रांतर या ठिकाणची जनता हे काम 100% या ठिकाणी करणार आहेत. अरे, कधी कोणत्याही सुखाला दुःखाला, प्रत्येकाच्या अडीअडचणीला, कोणाच्या मैतीला, कोणाच्या लग्नाला, कोणाच्या बारशाला, प्रत्येकाच्या घरामध्ये कोणतंही प्रत्येकाचं सुख ते आपलं सुख, प्रत्येकाचं दुःख ते आपलं दुःख असे मानणारे आपल्या या ठिकाणचे नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाला आपल्याला जपायचं आहे. कैलासवासी मसनाजी निलमवार साहेबांचं जे काही स्वप्न होतं, सर्व धर्म समभाव, सर्व धर्माला आम्ही एकत्र भांडून या देगलूर शहराला दहशतमुक्त करायचं. या देगलूर शहरामध्ये ज्या समाजाला एकोपा निर्माण करण्याचं काम कैलासवासी मसनाजी निलमवार साहेबांनी या ठिकाणी केलेले आहे. म्हणूनच त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये 20 वर्ष त्यांनी आपल्या कार्यकाळ या ठिकाणी केलेला होता. प्रत्येकाच्या सुखामध्ये धावून जात होतं ते नेतृत्व, प्रत्येकाच्या दुःखामध्ये जाऊन देत होतं. आपलं नेतृत्व आपल्यातलाच कोणीतरी अशी भावना कैलासवासी मसनाजी निलमवार साहेबांची या ठिकाणी होती होती. त्यांच्या घरावरती आज वेळ आलेली आहे. तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या पाठिंब्याची त्यांना फार गरज आहे. प्रत्येक या ठिकाणी वार्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये, शहरामध्ये एक दहशत निर्माण करण्याचं काम या ठिकाणचे सावकार जे त्या उदगीर रोडला बसलेले आहेत त्यांना तिकडे तिकडेच आपल्याला हाकलून द्यायचं आहे, त्यांना शहरामध्ये करायचं नाही. प्रत्येकाला एकमेकांमध्ये टकरी लावण्याचं काम ते करत आहेत. समाजामध्ये निलमवार वर्सेस कडलवार करायचं, कडलवार वर्सेस मैलागिरी करायचं. या ठिकाणच्या प्रत्येकाचं प्रत्येक ठिकाणी गंधपवारच्या विरोधात गंधपवार, या ठिकाणच्या प्रभागामध्ये प्रत्येक टकरी लावण्याचं काम ते त्या ठिकाणचे सावकार हे केलेले आहेत. त्यांचा कुटील डाव या ठिकाणी हाणून पडायचा आहे. समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ते करत आहेत. आम्ही आमच्या माध्यमातून या शहरामध्ये गुन्हागोविंदाने नांदत असलेल्या सर्व समाज बांधवांना एकत्र करण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहे. ते करत असताना या सर्व आपल्यातले जे काही कार्यकर्ते असतील ते कार्यकर्ते या ठिकाणी भूलथापांना बळी पडत आहेत. कोणाचे लाख रुपयाचं कर्ज असेल तर तुमचं कर्ज माफ करू, तुझ्यावर जर 2 लाखाची बाकी असेल तर तुझी 2 लाखाची बाकी मिटून टाकू, कोणाचे लाईट बिल असेल कोणाचं लाईट बिल माफ करून टाकू, कोणाचं जर 50,000चा कोणता खर्च असेल तर खर्च माफ करू. असे वेगवेगळे प्रलोभन देऊन त्यांना खरेदी करण्याचं काम या प्रभागामध्ये चालू आहे. ते कुठेतरी आपले त्यांच्या षडयंत्र आपल्याला हाणून पाडायचं आहे. अरे हे नेतृत्व जनसामान्यांचं नेतृत्व आहे. व्यंकटांना असतील, संजू अण्णा असतील, बालाजी अण्णा असतील, आपले मोगलाजी मामा असतील, हे आपल्यातले नेतृत्व आहे. ते नेतृत्व एकत्र करण्याचं, त्यांना प्रोत्साहन देण्याचं, त्यांच्या पाठीमागे भक्कम राहण्याचं काम आपल्याला करायचं आहे. अरे आपलं आपलं येऊन येऊन येणार तर कोणते टाइम आहे? सुखाचे असेल, दुःखाचे असेल, एखादा पोलीस स्टेशन असेल, कोणत्या दवाखान्याचा प्रश्न असेल, तहसील मधला प्रश्न असेल, तहसीलमध्ये गोरगरिबांचं नेतृत्व करण्याचं काम आमचे महेश पाटील करत असतात. सस्ते का माल रस्ते पे त्यांची हे डायलॉग आहे. प्रत्येक 24 तास उपलब्ध असणारे हे मंचावरील सर्व आमची मंडळी आहेत. भगवान दादा असतील, या ठिकाणची सर्व मंडळी आपल्यातली आहेत. आपल्या सुखाला दुःखाला धावून येणार आहे. त्यांचे पैसे किती दिवस चालणार आहेत हो तुम्हाला? 2000 असतील, 5000, 3000 असतील. जर कोणता दवाखाना लागले की 10,000 सगळं निघून जाते. त्यांचे पैसे हे कोणते काय कमाईचे पैसे नाहीत. हे पैसे अजिबात सोडायचे नाही, हे लक्षात घ्या. ते कोणते घामाची पैसे नाहीत, त्यांचे पैसे बिलकुल घ्यायचं. पण येणाऱ्या काळामध्ये आपल्या प्रभागामध्ये ज्यांनी काम केलं, संजू अण्णा असतील, व्यंकटांना असतील, बालाजी अण्णा असतील, मोगलाजी मामा असतील, प्रत्येकानं जे काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती म्हणून आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे. बालाजी अण्णा रोहिलावार प्रभाग क्रमांक 10 मध्ये थांबलेले आहेत. त्यांचं त्या प्रभागामध्ये एक काम आहे, सकाळच्या 5 पासून संध्याकाळच्या 10 पर्यंत ते प्रभागामध्ये फिरत असतात, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जात असतात. प्रभागामध्ये कोणती कामे जर त्या ठिकाणी होत नसतील तर ते कामे त्या ठिकाणी बसून प्रत्येकाला कामाला लावून ते कामे करून घेत असतात. अरे हा आपल्यातलं नेतृत्व आहे, आपल्या गल्लीमध्ये वाढलेले आहे, आपल्या प्रभागामध्ये वाढलेले आहे. इथल्या माणसाची दुःख सुख जे बी काही असेल, त्यांचं दुखणं त्यांचं सुख हे त्यांना माहित आहे. आपल्या घरातल्या व्यक्तीलाच आपली किंमत करायची आहे, लक्षात घ्या. कारण आपल्या घरातले जे काही दुखणं असेल ते आपल्याच एक वडीलधाऱ्या माणसाला सांगता येते, बाहेर प्रभागातील माणसाला आपल्याला सांगता येत नाही. हे 5 वर्षानंतर या ठिकाणी उगवतात. शेतामध्ये जसं कुत्र्याची छत्री जसं दर पावसाळ्यामध्ये उगवते, तसे ह्या प्रकारची मंडळी 5 वर्षानंतर या ठिकाणी उगवते, हे लक्षात घ्या. निवडणूक संपली ते कोणीच आपल्याला बघायला भेटत नाही, कोणी आपल्याला या ठिकाणी भेटत नाही, फोन तर अजिबात घेत नाही. आणि तुमचं जर काम पडत असेल या तर 8 वाजता, रात्रीच्या 12 वाजता इमानदारी सांगा, त्यांच्या घरी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी त्यात आपलं प्रश्न मांडू शकता का? तर त्यासाठी आपलेच माणसे लागतात. यासाठी आपल्या माणसाला आपल्याला जपायचं आहे. एकमेकाचे काही चूक झाली असतील, कोणी कोणाला बोललं नसेल, कोणी कोणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचत नसेल, तर हे दावे आपल्याला या ठिकाणी बाजूला सरायचं आहे. फक्त कैलासवासी लोकनेते मसनाजी निलमवार साहेबांचं जे काही या नगरपालिकेवर जे झेंडा फडकायचं स्वप्न होतं आणि सर्व भाव असलेल्या सर्व समाजाला एकोपा निर्माण करायचं, मुस्लिम समाज असेल, या ठिकाणचं निराळी समाज असेल, या ठिकाणचं सालेवार समाज असेल, या ठिकाणचं एसटीचं समाज कोळी समाज असेल, या ठिकाणचे सर्व जे काही समाज आहे 18 पगड जातीला घेऊन चालण्याचं नेतृत्व कैलासवासी मसनाजीराव निलमवार साहेबांनी या ठिकाणी केलेले आहे. त्याच धर्तीवर त्यांच्याच कुटुंबातील त्यांचंच वंशज, त्यांचे सुपुत्र आदरणीय अविनाश भाऊ निलमवार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी नेतृत्व उभा करायचं आहे आणि त्यांना बळकट करण्यासाठी या भागाचे चैतन्य लोयरावर आणि इतापे काकू यांना भरघोस मताने आपल्याला विजयीचा गुलाल देऊन येत्या आणि तसेच आपल्या बाजूच्या प्रभागामधील 8चे उमेदवार जे गोरगरिबामध्ये आपले असतात असे हफीज खान पठाण साहेब आहेत. अरे ज्यांच्या अकाउंटमध्ये आज जर विचार केला, त्यांचा अकाउंट जर चेक केलं तर 2000 सुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये निघत नाही आणि त्यांच्या समोरचा जे धंदांडगा असा उमेदवार या ठिकाणी लादलेला आहे आणि त्यांना असे घमंड आलेले आहे की आम्ही 8 असो 7 असो आम्ही विजय झालेले आहे. अरे ही देगलूरची जनता आहे, हे लक्षात घ्या. देगलूरची जनता कोणाला कुठं ठेवायचं आणि कोणाची मस्ती कशापर्यंत जिरवायची या यांना सर्वांना माहित आहे. अरे सर्वांच्या अडीअडचणीला जाऊन जाते. रात्रीच्या 12 वाजता हाफिज खान पठाण प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होतो आणि त्यांच्या समोरचा जो उमेदवार आहे जे बी कोणी असेल इकडून तिकडे पलटी, तिकडून इकडे पलटी, कुठं काय भेटते की कुठं काय होते की कुठून काय निघते की, असं त्यांचं डाव आहे. हे त्यांचा डाव या ठिकाणी हाणून पाडायचा आहे. आणि म्हणून या तिन्ही प्रभागामधील 8 असेल, 7 असेल, 9 असेल, 10 असेल, या सर्व प्रभागातून फक्त एकच ध्येय आपल्याला समोर ठेवायचं आहे. कैलासवासी मसनाजी निलमवार साहेबांचं जे काही स्वप्न होतं सर्व समाजाला घेऊन चालायचं आणि काँग्रेसचे जे ध्येय धोरण आहे 80% समाजकारण, 20% राजकारण, हे काँग्रेसची ध्येय धोरणे आहेत. त्याच पद्धतीनं त्यांच्याच नेतृत्वावर मोगलाजी मामाचे कार्य या देगलूर शहरामध्ये अखंड चालू आहे. गेल्या 6 वर्षाचा इतिहास काढा आणि त्यांच्या अगोदरचा इतिहास काढा. ज्या 6 वर्षाच्या काळामध्ये या देगलूर शहरामध्ये जेवढा विकास झालेला आहे, आणि आपण ज्या या ठिकाणी थांबलेले आहोत या ठिकाणची रस्ता सुद्धा मोगलाजी मामाच्याच म्हणजे काँग्रेसच्याच काळात झालेला आहे. इथून ते अमरदीप पर्यंत रस्ता असेल, देगाव नाका ते या ठिकाणचं प्रत्येक जुन्या बस स्टँड पर्यंत रस्ता असेल, तसेच जुन्या बस स्टँड पासून या भायगाव रस्त्यापर्यंत जे काही रस्ता झाले आहे ते काँग्रेसच्या काळामध्ये आदरणीय मोगलाजी अण्णांच्या नेतृत्वाखाली, बालाजी अण्णांच्या नेतृत्वाखाली, या सर्वांच्या ज्येष्ठांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झाले. कारण ही माणसे तळागाळातली आहेत. तळागाळातल्या सर्वांच्या सुखाच्या दुःखातल्या प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारे हे नेतृत्व आहे. हे कुठेतरी आपल्याला जपायचं आहे. पैसा आज येतो उद्या जातो, पैसे 2 दिवसामध्ये खतम होतात, पण असे नेतृत्व खतम जर झाले तर इमानदारी सांगतो, येत्या काळामध्ये या भागामध्ये या शहरामध्ये कोणताही मायकालाल त्यांच्या धनदांडग्याच्या विरोधामध्ये निवडणूक लढण्यासाठी तयार होणार नाही. म्हणून या नेतृत्वाला आपल्याला जपायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या चारही भागामधून, चारही प्रभागामधून भरघोस मताने फक्त आणि फक्त पंजासमोरील बटन दाबून कैलासवासी मसनाजी निलमवार साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी, काँग्रेस पक्षाला भरकट देण्यासाठी, मुस्लिम समाज असेल, आता मुस्लिम समाजाचं भरकटण्याचं काम राष्ट्रवादीच्या माध्यमातून चालू करत आहे. फक्त सोशल मीडियामध्ये काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना जवळ घ्यायचा, त्यांचे बाईट घेत आहेत. सांगा बरं, या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम कशा पद्धतीने चालू आहे? म्हणजे त्यांनी पुढे चाललेले आहेत, त्यांनीच तयार करले आहेत आणि त्यांनीच बोलले आहेत. या प्रभागामध्ये मी देवाचं दर्शन घेत होतो. देवाचं दर्शन घेत असताना या ठिकाणी बळजबरी, फक्त आता तुम्हाला वाटत आहे राष्ट्रवादी फार पुढे चाललेली आहे, राष्ट्रवादीचं वाढता पाठिंबा चाललेली आहे. ते एकानं म्हणलं, वाढता पाठिंबा आमच्या प्रभागात? अरे सर, कुठे आहे माहित नाही. या ठिकाणी फक्त आणि फक्त रोहिलावार साहेबांची ताकद, व्यंकटानाची ताकद, बालाजी ताकद, जोशी साहेबांची ताकद आणि कैलासवासी मसनाजीराव निलमवार साहेबांनी ज्या गोरगरिबांना मोठं केलं, कोणाला नगरसेवक केलं, कोणाला नगराध्यक्ष बनवलं, कोणाला कामाला लावलं, या सर्वांचं कार्य या देगलूरमध्ये चालू असते. म्हणून त्यांचा हात बळकट करण्यासाठी, काँग्रेस पक्षाला भक्कम करण्यासाठी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लोकनेते मसनाजीराव निलमवार साहेबांच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी आणि त्यांना या विजयीचा गुलाल येत्या 13 तारखेला लावण्यासाठी आपल्या प्रभागातून जास्तीत जास्त मतं, उमेदवार कोणी असो त्यांचं चिंता करायचं नाही, फक्त पंजा दिसला की हाणायचं, बाकी काहीच बघायचं नाही. वरी खाली आडवा तिरवा काहीच बघायचं नाही. ते फक्त 5 वर्षानंतर भेटतात. ही मंडळी सतत 24 तास 365 दिवस आपल्यासाठी, आपल्या प्रभागासाठी, आपल्या देगलूरच्या भवितव्यासाठी झगडत असते. म्हणून त्यांचं बळकट करण्यासाठी आणि त्यांचा कुटील डाव, पैशाची मस्ती या ठिकाणी जिरवण्यासाठी ही लढाई आहे. ही लढाई फक्त तुमच्या आमच्या सर्वांच्या ताकदीवरती आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायची आहे. म्हणून कोणाच्या आयुष्याला बळ पडायचं नाही आणि 3 तारखेला आपला विजयाचा गुलाल या ठिकाणी लावायचा आहे. एवढं बोलून मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.